श्रींच्या गाभाऱ्यातील मेघडंबरीचे काम पूर्ण झाले असून, श्री संत कबीर महाराज मठ व फडाकडून ही लाकडी मेघडंबरी अर्पण करण्यात आली आहे. या लाकडी मेघडंबरीस नांदेड येथील दानशूर भाविकाकडून 2 कोटी 45 लाखाची चांदी अर्पण करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. श्री विठ्ठल गाभारा येथील लाकडी मेघडंबरी चांदीने मढवून बसवण्यात आले असून, रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवण्याचे काम सुरू आहे. या मेघडंबरीस नांदेड येथील दानशूर भाविक श्री सुमित गणपतराव मोरगे यांनी 2 कोटी 45 लाखाची चांदी अर्पण केली आहे. या मेघडंबरीचे पूजन मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते करून श्री विठ्ठल गाभाऱ्यात बसवण्यात आले आहे. श्री रुक्मिणी गाभाऱ्यात बसवण्याचे काम सुरू आहे. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हबप शिवाजीराव मोरे, सल्लागार परिषद सदस्य अनिल आत्रे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पोदलवाड, हबप विष्णू महाराज कबीर, विभाग प्रमुख संजय कोकीळ, ज्ञानेश्वर कुलकर्णी, अतुल बक्षी, देणगीदार सुमित मोरगे व इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.